राज्यात बनावट पनीर सापडण्याचं सत्र सुरूच आहे. नाशिकच्या सातपूरमध्ये बनावट पनीर आढळलंय. अन्न आणि औषध प्रशासनानं ही महत्त्वाची कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर 239 किलो बनावट पनीर जप्त करण्यात आलेलं आहे. तर विक्रीसाठी आलेलं 48,000चं पनीर जप्त करत ही कारवाई करण्यात आलेली आहे. हे पनीर नष्ट करण्यात आलेलं आहे. राज्यात बनावट पनीर सापडण्याचं सत्र सुरूच आहे. नाशिकच्या सातपूरमध्ये बनावट पनीर आढळलंय. अन्न आणि औषध प्रशासन विभागानं ही महत्त्वाची कारवाई केली आहे. 239 किलो बनावट पनीर जप्त करून नष्ट करण्यात आलेलं आहे. सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. विक्रीसाठी आलेलं 48,000चं पनीर जप्त करत ही महत्त्वाची कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण कोटूर. किरण, आता सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळ खेळणं सुरू आहे. राज्यात बनावट पनीर सापडण्याचं सत्र सुरूच आहे. नाशिकमध्ये सुद्धा ही महत्त्वाची कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
अतिशय धक्कादायक बातमी म्हणावी लागेल, कारण नागरिकांच्या आरोग्याशी हे लोक खेळतात का अशा पद्धतीचा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होतोय. नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये नाशिक अन्न औषध विभागाने ही कारवाई केलेली आहे. 239 किलो बनावट पनीर हे जप्त करण्यात आलेलं आहे आणि 50,000 रुपयांचा हा अंदाजे पनीर असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे आता नेमकं कोणी तयार केलेलं होतं आणि कुठे विक्री केलं जात होतं त्या संदर्भात अन्न औषध विभाग प्रशासनाचे अधिकारी हे एकूणच तपास करतायत. पण अतिशय ही धक्कादायक म्हणावी लागेल.
जी
मागच्या काही दिवसांपासून असे बनावट पनीर जप्त करण्याचे प्रमाण हे वाढल्याचं बघायला मिळतं.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.